नमस्कार. निरूपा ही आता पोलिसांसमोर खूपच तमाशा करत असते, सारखी राजला चोर चोर म्हणत असते. मीरा ओरडते आणि म्हणते, सांगितलं ना एकदा तो चोर नाही आहे म्हणून. राज देखील रडत सांगत असतो, आई मी खरंच सांगतोय, शपथ घेतो मी चोरी नाही केली. मग देविका म्हणते, जर चोरी नाही केली मग तुम्ही दोघं आईंच्या रूममध्ये का गेला होतात? तेव्हा मधू म्हणते, ताई अगं राजचा मोबाईल त्यांच्या रूममध्ये होता, मी फोन लावत होती तो तिकडे वाजत होता म्हणून आम्ही त्यांच्या रूममध्ये गेलो, बाकी काही नाही. राजने चोरी नाही केली आहे ताई. मीरा म्हणते, मला माहीत आहे राज काहीच नाही करणार. तेव्हा लगेच तिथे पोलीस येतात. आता पोलीस म्हणतात, या घरात मी आल्यासारखं वाटतंय आणि ह्याला पण कुठे बघितल्यासारखं वाटतंय. हां बरोबर, तू यांची बाईक चोरली होतीस ना? आता मोठा सगळ्यांना धक्का बसतो. निरूपा म्हणते, काय म्हणजे सत्याची बाईक याने चोरली होती? म्हणजे हा बाईक चोरसुद्धा आहे. बघितलं का साहेब, हा ना असे डल्ले टाकतो, हा खूप चोरा करतो. अहो हा एकच चोर काय, ह्यांचा पूर्ण खानदानच चोर आहे, ह्याचा बाप चोर, ह्याची आई चोर. आता मात्र मीराला खूपच राग येतो. त्यानंतर निरूपा म्हणते, घेऊन जा याला साहेब, याने माझे 1 लाख रुपये चोरले आहे, माझ्या नवऱ्याचे पेन्शनचे पैसे मला भेटले होते ते याने चोरले आहे. आता ह्याची आई, ह्याची बहीण हे सगळेच चोरटे आहेत, या सगळ्यांचा मिळून हा डाव आहे. आमच्याकडे आले, आम्ही बोलवलं तसं पार्टीसाठी, आधीच त्यांची लायकी नाही आहे तरीसुद्धा पार्टीला आले आणि पार्टी तशी चोरी करून गेले. तेव्हा मीराची आई, मधू, राज सर्वच रडत असतात. सत्या म्हणतो, ए निरूपा वाटेल ते बोलू नकोस आणि सासूला काही बोलायचं नाही, कळलं ना, माझी सासू तशी नाही आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, ए पनवती, तू या चोरट्यांची कशाला बाजू घेतोयस, तुला लय यांचा पुळका आहे ना. अरे या गरिबांचा असंच असतं, आधी डोळा ठेवायचा नंतर डल्ला मारायचा, तुला नाही माहीत, तू गप्पा बस. आणि तुझी बाईक चोरली होती ना याने, पोलीस याला घेऊन जा. आता पोलीस राजला म्हणतात, चल रे. आता राज खूप घाबरलेला असतो, तो रडत असतो, आई ताई मला नाही जायचंय, खरं सांगतो मी चोरी नाही केली, अरे नाही जायचंय मला. सत्या पुढे येतो आणि म्हणतो, राज नको घाबरूस, मी आहे तुझ्यासोबत, मला माहीत आहे तू काही नाही केलंस, पण आता आपल्याकडे पुरावा नाही आहे, ही चोरी कोणी केली आहे हे सुद्धा मला माहीत आहे, पण माझ्याकडे आता पुरावा नाही आहे. राज म्हणतो, पण मला नाही जायचंय, मला नका नेऊ, मी चोरी नाही केली आहे. तरी पोलीस हे राजला फरफटत घेऊन जातात. आता पोलीस घेऊन गेल्यावर निरूपा म्हणते, हिला पण घेऊन जा, ही सुद्धा बाई चोराची आई आहे, ही पण चोरटीच आहे. आता मात्र मीराच्या तळपायाची आग मस्तकात जाते, कारण निरूपाने लक्ष्मीला चोर म्हटलेलं असतं. आता मीरा येते आणि सटासट निरूपाच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुमची हिंमत कशी झाली माझ्या आईला चोर ठरवण्याची? अहो तुमची लायकी आहे का? या पंकजने चोरी केली होती तेव्हा त्याची गचंडी पकडून दिलं होतं का तुम्ही त्याला पोलिसांच्या ताब्यात? अहो नक्की चोर कोण आहे हे तुम्हाला सुद्धा माहीत नाही, मी शोधून काढीन नक्की चोर कोण आहे, तेही पुराव्यासहित. आणि जेव्हा खरा चोर मी शोधून काढेन ना तेव्हा तुम्ही असंच पोलिसांना बोलावून गचंडी पकडून त्या पोलिसांना त्यांना त्या चोराला द्यायचं आहे, कराल ना? तेव्हा निरूपा म्हणते, गप्प बस, मी खऱ्या चोराला तर दिलं आहे पोलिसांच्या ताब्यात, तू काय मला दाखवणार ग पुरावे, आणि कसले पुरावे दाखवणार आहेस, चल निघ इथून.
आणि लक्ष्मीला आणि मधुला देखील निरूपा हाकलून देते. सत्या म्हणतो, मी ना खऱ्या चोराला नक्की पकडून पोलिसांच्या ताब्यात देणार, मला माहीत आहे खरा चोर कोण आहे तो. आता पंकज घाबरतो आणि सत्या आणि मीराकडे बघत असतो. तर सत्या आणि मीरा आता कसा पुरावा शोधून पोलिसांना देणार आणि पंकजचे कसे बारा वाजवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असंच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.